Marathi Bigg Boss season पाचमध्ये या आठवड्यात सगळे सदस्य म्हणजे आठ सदस्य नॉमिनेट झाले होते. त्यामध्ये अभिजित, सूरज, डी पी दादा, पंढरीनाथ, निक्की, वर्षाताई, अंकिता, जान्हवी यांचा समावेश होता. तर या आठवड्यात फुलवंती चित्रपटाचे प्रमोशन करण्यासाठी प्राजक्ता माळी आणि गश्मीर महाजनी बिग बॉसच्या घरात आले होते. तर घरात मजामस्ती झाल्यानंतर घरातून बाहेर जाताना त्या दोघांनी सूरज आणि निक्की सेफ असल्याचं सांगितलं. तर निक्की सेफ होताच अरबाज पटेलने इंस्टाग्रामवर एक व्हॉइस नोट शेअर करून निक्कीला सुरक्षित केल्याबद्दल चाहत्यांचे आभार मानले आहेत. तो म्हणतो की निक्कीला सुरक्षित केल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार, मनापासून आभार. आज पहिल्याच फेरीत निक्की सेफ झाली आहे. सेफ होणारी दुसरी स्पर्धक आहे. मला खूप आनंद झाला की तुम्ही इतकं प्रेम आणि पाठिंबा देत आहात. आता फिनाले जवळ आला आहे, त्यामुळे जे लोक माझ्यावर प्रेम करतात त्यांना माहीत आहे की मी ट्रॉफी जिंकू शकलो नाही, पण ती ट्रॉफी निक्कीला मिळायला हवी, त्यामुळे तिला भरभरून वोट करा, असं अरबाजनं या व्हॉइस नोटमध्ये म्हटलं आहे. तर या आठवड्यामध्ये पंढरीनाथ कांबळेंनी घराचा निरोप घेतला आहे.